श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी सीमा तुम्हा सर्वांच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत मटकीची आमटी. मटकीचा एक चवदार प्रकार मी घेऊन आलेली आहे. मटकीची आमटी नुसत्याच वासाने खावीशी वाटणारी, आपण रसाभाजी म्हणून किंवा टिफिनसाठी पाहुणे आले तर ही आपण भाजी बनवू शकतो. ही भाजी भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा पावासोबतही आपण खाऊ शकतो. तर इथे मी मटकी घेतलेली आहे, शंभर ग्रॅम मटकी आहे, मोड आलेले आहेत. स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून मी ही मटकी घेतलेली आहे. तर मसाल्यामध्ये एक कांदा घेतलेला आहे मध्यम आकाराचा, पाव वाटी खोबरं घेतलेलं आहे, दहा ते पंधरा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे, चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि गॅसवरतीच मी अशा पद्धतीने व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे भाजून घेते आहे. तुम्हाला जर अशा पद्धतीने भाजायचं नसेल तर तुम्ही कढईमध्ये भाजवू शकता. तर अशा पद्धतीने मी थोडे काळे डाग पडायला लागले आणि काढून घेतलेलं. ह्या सर्व जिन्सा थंड झाल्यानंतर लसूण थोडासा सोलून घेणार आहे. या पद्धतीने जर लसूण भाजला तर आपल्या आमटीला चव छान येते, म्हणून मी अशा पद्धतीने लसूण, खोबरं आणि कांदा हे भाजून घेतलेलं आहे हिरवी मिरचीसोबतच. तर अशा पद्धतीने मसाला जर भाजला तर आपल्या आमटीला चव छान येते, त्यामुळे मी अशा पद्धतीने मसाला भाजलेला आहे. तुम्ही कढईमध्ये किंवा तव्यावरती सुद्धा भाजू शकतात. तर कांदा हा ज जास्त काळपट असा करायचा नाही आहे आणि वरचा काळपट भाग जो आहे तो काढून घ्यायचा आहे. खोबऱ्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्याला वाटणाला सोपे पडतील. आता हे सर्व मी एकत्र वाटून घेते. तुम्हाला जर सेपरेट वाटायचं असेल तर तुम्ही सेपरेटसुद्धा हे बारीक करू शकता, पण एकत्र वाटण केल्यामुळे आपल्याला पुढे तेलामध्ये परतवायलासुद्धा हे सोपं पडतं. तर हे सर्व मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते आणि त्यानंतर एक चमचा तीळ आणि एक चमचा जिरासुद्धा मी यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते आणि थोडंसं पाणी टाकून याची बारीक पेस्ट करून घेते. गॅसवरती कढई ठेवून घेतलेली. कढई व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्यात एक चमचा तेल टाकून घेते. तेल छान गरम झाल्यानंतर जिरा आणि मोहरी टाकून घेते. जिरा मोहरी छान तडतडल्यानंतर कढीपत्ता टाकून घेते. आमटीला कढीपत्त्याने खूप छान चव येते, त्यामुळे इथे आपण कढीपत्ता जरूर वापरायचा. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा मी बारीक कापून घेतलेला आणि तो तेलात छान परतवून घेते. कांदा परतवेपर्यंत इथं मी अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. थोडंसं गरम पाणी मी इथं वापरलेलं आहे. पाव चमचा हळद, एक चमचा तिखट आणि एक चमचा गरम मसाला मी इथे घेतलेला आहे. याची पेस्ट करून घ्यायची आहे पाण्यात आणि तीच पेस्ट आपण इथे कांद्यामध्ये टाकून घेणार आहोत. हे असा मसाला पाण्यामध्ये मिक्स केल्यानंतर आपण तो कांद्यात टाकल्यानंतर याने चव छान येते आणि आपल्या भाजीला तरीसुद्धा खूप छान येते, त्यामुळे आपण ही मसाल्याची पेस्ट यामध्ये टाकून घेणार आहोत. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे, जेणेकरून हा मसाला जळणार नाही. आता हा सर्व मसाला छान तेलामध्ये फ्राय झालेला आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये जे वाटण केलेलं होतं ते वाटण यात टाकून घेऊया.
हे वाटण तेल सुटेपर्यंत आपण छान तेलामध्ये परतवून घेणार आहोत, जेणेकरून आपल्या भाजीला तरी छान येते, तवंग छान येतो आणि मसाल्याचे सर्व फ्लेवर जे आहेत ते भाजीमध्ये ह्या मसाल्यामध्ये उतरतात. आता झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे, ज्यामुळे आपल्या भाजीला तरी छान येते, ह्या मसाल्याला तेल छान सुटतं. तुम्ही बघू शकता छान असं तेल आपल्या मसाल्याला सुटलेलं आहे, भरपूर असं तवंग आपल्या मसाल्याला आलेला आहे. आता हे व्यवस्थित परत मिक्स करून घेते आणि आपण जी मटकी धुवून ठेवलेली होती ती मटकी यात टाकून देऊया. अशा पद्धतीने जर मटकीची भाजी केली तर तुम्ही थोडंसं फरसाण कांदा टोमॅटो वरतून टाकून हे पावासोबत सुद्धा खाऊ शकता, ती सुद्धा खूप छान लागते चवीला. त्याचबरोबर तुम्ही ह्या मसाल्यासोबत थोडासा पावभाजी मसाला किंवा तुमच्या आवडीनुसार मॅगी मसालासुद्धा ह्या मटकीमध्ये ॲड करू शकता. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं एक कप भरून मी पाणी टाकलेलं आणि तेच ह्या भाजीमध्ये टाकून घेतलेलं मटकीमध्ये थोडंसं मिक्स करून घेते आणि झाकण ठेवते आणि झाकणावरती मी इथे अर्धा कप पाणी टाकून घेते आणि हे पाणी गरम झाल्यानंतर आपल्याला हे भाजीमध्ये ॲड करायचं आहे. गावाकडे सुद्धा अशाच पद्धतीने भाजीच्या कढईवरती जे झाकण ठेवतात त्यात पाणी ठेवतात आणि तेच गरम पाणी भाजीसाठी वापरतात. यामुळे खरंच भाजीला एक छान चव येते. आपल्याला भाजी शिजेपर्यंत म्हणजे मटकी शिजायला जेवढं पाणी लागणार आहे आपल्या भाजीच्या अंदाजानुसार तेवढं पाणी मी यात टाकून घेतलेलं. भाजीला छान उकळी आलेली आहे. आता मी यात मीठ ॲड करते. तर एक चमचा मीठ यात मी टाकून घेतलेलं, व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आणि परत झाकण ठेवून मटकी शिजेपर्यंत म्हणजे कमीत कमी कमी गॅसवरती दहा मिनटं मी ही भाजी छान उकळवून देते. आणि तुम्ही बघू शकता मटकी छान शिजलेली आहे. कमीत कमी दहा मिनटं मी ही मटकी शिजवून दिलेली आहे कमी गॅसवरती. मटकी छान शिजलेली आहे आणि आपल्या भाजीला तरीसुद्धा खरंच खूप छान आलेली आहे, तवंग छान आलेला आहे आणि वासही आपल्या भाजीचा खरंच खूप छान येत आहे. कमी गॅसवरती शिजून दिल्यामुळे आपली भाजी घट्टसर दाटसर छान झालेली आहे आणि मटकीही छान शिजलेली आहे, दाटसरपणा छान आलेला आहे. आता मी थोडीशी कोथिंबीर वरतून टाकते आणि गॅस बंद करते. तर अशा पद्धतीने आपली झणझणीत चमचमीत मटकीची आमटी तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने आपण कोणत्याही प्रकारच्या डाळींनी अशी आमटी बनवू शकतो. तर नुसत्याच वासाने खावीशी वाटणारी ही आमटी तयार झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आजची मटकीची आमटी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये लिहायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा. त्याचबरोबर अजून चॅनलवर नवीन असतील, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.